तुम्हाला माहिती आहे का, मुंबईतील गोराई इथे एक असं अद्भुत स्थान आहे, ग्लोबल विपश्यना पॅगोडा, जिथे आहे जगातील सर्वात मोठा दगडी डोम आणि त्याच्या खाली एकाच वेळी आठ हजार लोक ध्यान करू शकतात. ही वास्तू बौद्ध वास्तुकलेवर आधारित आहे, पण म्यानमारमधील श्वेदागॉन पॅगोडावरून प्रेरित आहे. याचं सौंदर्य आणि शांतता पाहून मन स्तब्ध होतं. हा भव्य डोम उंचीने जवळपास तीस मजली इमारती एवढा आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही आधार स्तंभांशिवाय बांधलेलं आहे. इथे एकाच वेळी आठ हजार लोक ध्यान करू शकतात आणि ती अनुभूती असते शब्दांपलीकडची. या डोमसाठी इंटरलॉकिंग दगडी रचना वापरली गेली आहे, ज्यामुळे कोणतेही लोखंडी किंवा सिमेंटचे आधार न वापरता हे उभं राहिलंय. एक पूर्णतः स्थापत्यकलेचा चमत्कार. या ठिकाणी भगवान बुद्धांचे अस्थिअवशेष सुद्धा ठेवण्यात आलेत, जे आंध्र प्रदेशातील भट्टी प्रोलू स्तूपामधून मिळालेले आहेत. येथे नियमित एक ते दहा दिवसांचे विपश्यना ध्यान कोर्सेस घेतले जातात आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व पूर्णतः मोफत असतात. कोणत्याही जाती, धर्म किंवा वर्गाची अट नाही. इथे सगळ्यांसाठी दरवाजे उघडे आहेत. या जागेच्या सभोवताल आहे एक बौद्ध इतिहासाचं म्युझियम, वाचनालय, शिकण्यासाठी उपयुक्त हॉल्स आणि एक मनाला शांत करणारी बाग सुद्धा. ग्लोबल विपश्यना पॅगोडा म्हणजे केवळ एक वास्तू नाही, ती आहे शांती, समता आणि आत्मअनुशासनाचं प्रतीक. इथे आल्यावर केवळ डोळ्यांना नव्हे तर मनालाही शांती मिळते. तुम्ही कधी ग्लोबल विपश्यना पॅगोडाला भेट दिली आहे का? कॉमेंटमध्ये नक्की.